नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज आहोत मालेगावच्या घाटात आणि इकडं फळबागेचं वृक्षारोपण चालू आहे. मस्तपैकी हंगाम 2025मध्ये पहाडीमध्ये आम्ही वृक्षारोपण करत आहोत. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे या तुकाराम महाराजांच्या म्हणीप्रमाणे आपण वृक्षारोपण करत आहोत. 2025-26 हंगाम परभणी विभाग आणि हिंगोली विभाग यामार्फत वृक्षारोपण चालू आहे. Thank you. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.